लोकसभेचा हा इलेक्शनाचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे उद्या दिनांक चार रोजी मतमोजणी होत आहे या लोकशाहीच्या या जगामधील सगळ्यात मोठ्या उत्सवाचा उद्याच्याला निकालाचा दिवस आहे या निकालामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये खासदार संजय काका हे अतिशय चांगले कामगिरी करून निवडून येणार आहेत याचबरोबर आम्ही या विजयाचा उत्सव कसा साजरा करायचा यासाठी आमच्या काही चर्चा झाल्या आणि त्यामध्ये असं ठरवण्यात आलेलं आहे की हे असे काकांचे कटिंग करून घेतलेले बोर्ड आहेत की हे बोर्ड सगळीकडे असतील आणि हे बोर्ड त्या मिरवणुकीमध्ये असतील नेवरी नाका येथून या मिरवणुकीचं छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही मिरवणूक जाईल या मिरवणुकीमध्ये डी जे असेल वाजंत्री असतील नंतर गुलाल उधाळाच्या दोन मशीन सांगितलेल्या आहेत दहा टन म्हणजे दोन डम्पर गुलाल सांगितलेला आहे लाखो रुपयांच्या फटाक्या सांगितलेल्या आहेत आणि असा फायर गन एक सांगितलेला आहे जवळजवळ वीस गन सांगितलेले आहेत नंतर अशा अनेक या उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही यंत्रणा राबवलेली आहे काय याच्यामध्ये एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या इलेक्शनमध्ये जी काकानी पाच वर्षामध्ये काम केलेली आहेत ती कामं आणि त्या कामाच्या जोरावरती जी लोकांनी आम्हाला भरभरून मत दिलेले आहेत त्या मताच्या जोरावरतीच उद्याचा हा आम्ही लोकशाहीचा जल्लोष करणार आहोत शांततेनं मात्र तेवढ्याच जल्लोषामध्ये करणार आहोत उद्या सर्वसाधारण दर्म बाराच्या दरम्यान नेवरी ही विजयी मिरवणूक सुरू होईल तरी मी आपल्या माध्यमातून तालुक्यातील व भागातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो विनंती करतो की आपण या शाही मिरवणुकीला विजयी मिरवणुकीला आपण नेवरी नाक्यामध्ये उपस्थित राहावं हे एक मी आपणाला विनंती करतोय नाही ते त्यांचं मत असेल आम्ही जे काम केले काकाने जे पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे त्या जोरावर आम्हाला निश्चित खात्री आहे की जनादेश हा आमच्याच बाजून राहिला आणि त्याचा आदर करतच आम्ही उद्याच्याला विजयोत्सव साजरा करणार आहोत लाखोंच्या मताने आम्ही उद्याच्याला निश्चित विजयी आम्ही होऊ भाजपमधील नेत्यांचा विरोध राहिला भाजपमधील नेत्यांचा विरोध हा वैयक्तिक त्यांच्या स्वार्थापोटी होता मात्र जनतेनं त्यांचं कुठंही ऐकलेलं नाही जनतेनं देशात मोदी सांगलीत काका या बेसवरतीच मतदान केलेलं आहे त्यामुळं अशा कुठेही काही जरी नेत्यांनी विरोध करायचा प्रयत्न केला असला तर त्याला लोकांनी भी घटलेली नाही लोकांनी मत हे खासदार संजय काका यांनाच दिलेले आहेत आणि त्या जोरावर आमचा उद्याचा जलदोष असेल खानापूर मतदारसंघाचा विचार केला तर नेते किडे होते आणि लोकल होते त्यांनी विशाल पाटलांना नाही विशाल पाटलांना हवा निर्माण करण्यात यश आलंय का तर नक्की आले मात्र त्या हवेचं रूपांतर जे मतात करायला लागतं ते मतात रूपांतर करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती फक्त एकमेव भाग आणि त्या तोरावरतीच आम्हाला बहुमत मिळेल आता ही नाही आम्ही गेल्या पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना ईव्हीएमचा राग आवडायचा असेल त्यांनी आताच आवडून घ्यावा नंतर निकालानंतर मात्र ईव्हीएम बिचार कसा आहे ते मुक आहे त्याला काय बोलता येत नाही काय करता येत नाही त्याच्यावरती बिल फाडण्यापेक्षा आत्ताच काय असेल ते बोलून घ्या सहा विधानसभा मतदारसंघामधलं सर्वात जास्त मताधिक्य कोणत्या विधानसभा मतदारसंघात भेट तासगाव मंकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य भेटेल खानापूर आटपाडी मतदारसंघातून अठरा आट ते वीस हजाराचं मताधिक्य काकांना भेटेल पलूस कडेगाव मध्ये आम्ही बरोबरीत किंवा थोड्याफार मागं पुढं फरकानं राहू मात्र सांगली मिरज जत मध्ये देखील आम्ही आघाडीतच असो म्हणजे विशाल पाटील यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य निश्चित असेल आणि आपणाला दुसरं एक सांगायचं आहे याच्यामध्ये की पाच वर्ष घरात बसून दोन महिने बाहेर यायचं आणि हवा निर्माण करायची आणि इलेक्शनला सामोरं जायचं असं जर देशामध्ये व्हायला लागलं तर मग काम करणारी लोक काम करतील कसं जर अशीच लोक जर वागायला लागली तर काम करणारे लोक काम करणार नाहीत त्यामुळं जनतेनं हाच विचार केला की पाच वर्ष लोकांसाठी झटणारा काम करणारा खासदार संजय काका का, हा एकमेव नेता आहे म्हणूनच खासदार संजय काकांना या वेळेला लोकांनी भरभरून मतं दिलेत आणि त्याच जोरावरती आम्ही उद्याचा हा विजय असतो साजरा करणार आहोत मनोज मराठा पटलांची जी काय भूमिका असेल ती आमची भूमिका असेल मनोज जरांगे पाटलांनी यावेळेला सांगितलेलं होतं की तुम्हाला जे ज्या ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती निर्णय घ्यायचे ते तुम्ही घ्या त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेतला आणि खासदार संजय काका पाटील यांचं आम्ही काम केलं सगळ्यांनी हा लोकशाहीचा विजयोत्सव साजरा करत असताना एक देशामधील वेगळं एक चित्र विट्यामध्ये निर्माण करायचा एक आम्ही प्रयत्न करत आहोत या वेळेला जो गुलाल आम्ही मागवलाय तो डम्पर मधून डम्पर भरून मागवलेला आहे आणि हा डम्पर मधला गुलाल ऐंशी ते नव्वद फूट लांब बूम असणार जो विहिरी काढायसाठी पोकल्यान असतो त्या पोकल्यांना डम्पर मधून असा गुलाल भरून तो जवळजवळ शंभर फूट हवेमध्ये नेऊन तो गुलाल हा अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती टाकला जाईल तुम्ही हा गुन्हा बुक केला असला तर निरोधक मध्ये मुला घेणार आम्ही ती वेळ येऊन देत नाही त्याची काळजी करायची का नाही असं जर असतं तर एकाही विरोधकानं कुठंही असं बाईट दिलेलं नाही किंवा असं कुठेही आव्हान केलेलं नाही मात्र आम्ही आमच्याकडं आपल्याला पावत्या देखील दाखवतो की गुलालाचे पैसे पण दिले आहेत जेसीबी पण बुक केलाय डम्पर पण बुक केलाय फटाके बुक केलेले आहेत हा आमचा आत्मविश्वास आहे आमचा काय हा गर्विष्ठपणा नाही आमचा हा आत्मविश्वास आहे आम्ही केलेल्या कामाच्या जेवावर आम्ही बोलतोय संजय काकांनी जी पाच वर्ष काम केलं त्याच्या जेवावर बोलतोय मोदी साहेबांनी जी देश हा येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्या स्थानावर न्यायचं जे वचन दिलंय त्याच्यासाठी आम्ही हे बोलतोय ट्रू व्हॅल्यू मारुती नॉन मारुती सेल्स आणि पर्चे फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे राष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जग्वार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जग्वार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा